Babdya, vegetarian होतो काय तू? शाकाहारी होतो का? अरे.
सूर बघा की कसं लावतोय.
होय Babdya, शाकाहारी व्हायचंय काय? हा हा म्हणतोय गवत खायचंय.
ब्राउनी बघा कशी कान वाकडे करून ऐकते.
Babdya, शाकाहारी होतो काय? <laughs> कॅट फूड देतो की तुला. हा बाब्या, अरे कॅट फूड देतो, चल. तो कसं फरशी उघड. अयो रुसलं बाबा. रुसला का बाब्या? रुसला? शाकाहारी बनायचे का आता? अरे
अच्छा बाई, मग गंमत कोण नाही.
बाब्या, शाकाहारी बनायचे? शाकाहारी बनतो तू?
ब्राउनी बघा काय चाललंय.
अयो, कशाहून पण रुसायचं, कशाहून पण. कॅट फूड देतो ना.
हो.
कॅट फूड देतो. रोज रोज गवत असतं बाई. हा Babdya उठ की. अरे काय किती वाजलेत, काय किती नाटकं करतो रे. हो काय हो, किती हट्टी आहे तू. हा काय हो? हा शाकाहारी बनायचे काय? हा कॅट फूड खायचंय आता. कॅट फूड शिवाय दुसरं काय मग नकोच का आपल्याला ते बघ. आता आजपासून गवत. हा
हो, चला झोपा या चला.
कॅट फूड नको. दररोज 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 असतं का बाब्या? होय रे, हे राजा, तो कसं बसतोय रे, लोळतोय, अवघड झालंय की.
हा म्हणतोय हो.
अरे पसरलंय, येऊन बघ Babdya. अरे ऐकायचं काम जरा ऐक तर, एक मिनिट ऐक. हा काय हा तू? अरे एका जागे उभा राहा ना. ए हिरो, एका जागे उभा राहा. चल गोळ्या देतो खायला, चल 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 ये चल. ते बोय गोळ्या नकोच आहेत त्याला. बाब्या कॅट फूड देतो. अरे अवघड झालंय Babdya. अय शाकाहारी नको बनू.
अरे देवा, काय करूया पोराचं, काय नाही, अवघड झाले सर. चल खा बाबा, काय खायचे ते. त्याला ना दररोज पाहिजेच आहे खा. काय काय बाळा काय? हे Kingbabdya, चल खा, खा बरं, खा पटकन, चल. देतो, अरे देतो नाही हिरो, धर. काय करतं काय चच्चा माहित, काय चालू करतं काय माहीत. सवय लागली याला. तू मला तर वाटतंय बरं, हे गवत खाल्ल्यावर उलटी पण करत नाही रे. सवय लावून घेतो काय नुसते गवत खायची. नीट नीट खा. शुद्ध शाकाहारी बनलाय पोरगा आता. शुद्ध शाकाहारी आहे आता, दुसरं काही नकोच आहे. हां घे. बस का? खुराडा केलास की पार त्याचा. काय राहिले का त्याच्यात? सारं तर खाऊन टाकलंस. बरं ते उलटी <laughs> उलटी बी करत नाही का गवत खाल्ल्यावर? चल की, चल की इकडे, धर की. का? चल बस झालं, चला झालं आता, उगू दे. कोराड करून टाकलं सर याचं, दुसरे लावलेत अजून गहू त्याच्यात. चला बंद करा कारस्थाना, झोपले सारे. बब्या कोणी सुद्धा नाही खाली.